Audio Jungle. Audio Jungle.
ज्ञानगंगा अभयारण्यात पुन्हा बिबट्याचे दर्शन. पर्यावरण मित्र तथा निसर्ग छायाचित्रकार प्रदीप डांगे यांनी कॅमेऱ्यात कैद केले फोटोज व व्हिडिओज. बुलढाणा शहरानजीकच्या ज्ञानगंगा अभयारण्यात पलढग धरणाकडे जाणाऱ्या जंगल सफारी दरम्यान अनेक पर्यटकांना बिबट्यांसह जंगलातील वन्य प्राण्यांचे दर्शन होत आहे. बुलढाणा येथील पर्यावरण मित्र तथा निसर्ग छायाचित्रकार प्रदीप डांगे यांनाही जंगल सफारी दरम्यान आज सत्तावीस ऑगस्टच्या सकाळी सात वाजण्याच्या सुमारास एका बिबट्याचे दर्शन झाले. विशेष म्हणजे याच बिबट्याने दोन दिवसांपूर्वी याच ठिकाणी एका नीलगाईची शिकार केली होती. प्रदीप डांगे यांनी या बिबट्याचे तसेच नुकतेच शंभर टक्के भरून ओसंडून वाहू लागलेल्या पडढग धरणाचे फोटोज व व्हिडिओज आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहेत.